आपण पाहत आहात E D T V, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
दिनांक पाच आणि सहा फेब्रुवारी दोन हजार पाचला जालना जिल्ह्यात ब्राह्मण समाजाच्या समस्यांसंदर्भात पहिली मुहूर्तमेढ रोवली, ती म्हणजे ब्राह्मण महाअधिवेशनानं. साधारणतः आठ वर्ष हा उपक्रम चालल्यानंतर मराठवाड्याच्या बाहेर गेल्यानंतर त्याचा इव्हेंट झाला, म्हणजे पळवा पळवी आणि प्रतिष्ठेचा प्रश्न झाला, त्यामुळे नंतर तो कार्यक्रम बारगळला. परंतु मागील दोन वर्षापूर्वी पुन्हा एकदा हा प्रश्न ऐरणीवर आला आणि जालना जिल्ह्यामध्ये दीपक रणनवरे हे पुन्हा एकदा उपोषणाला बसले आणि कदाचित त्यांच्या या मागणीचा रेटा शासनापर्यंत पोहोचला आणि परशुराम आर्थिक विकास महामंडळ ब्राह्मण ब्राह्मणांसाठी मंजूर झालेला आहे. कसं पदरात पडलं, त्याच्यावर ते समाधानी आहेत का? त्यांनी दोन वेळेस उपोषणं केली, कदाचित या उपोषणात दुसऱ्या वेळेस त्यांच्यावर आरोप प्रत्यारोप देखील झाले, म्हणून ते बॅकफूटवर देखील गेले. ह्या सर्व प्रश्नांची उत्तरं आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत, जे परशुराम आर्थिक विकास महामंडळाचे संघर्ष योद्धा म्हणून देखील सर्वत्र आता परिचित झालेले आहेत. तर चला बोलूयात परशुराम आर्थिक विकास महामंडळासाठीच नव्हे तर एकूणच ब्राह्मण समाजाच्या वेगवेगळ्या समस्यांसंदर्भात झगडणारे, भांडणारे, ब्राह्मणांच्याच टीकेला सामोरे जाणारे दीपक रणनवरे यांच्याशी. दीपकजी, ईडीटीव्ही न्यूजच्या या विशेष मुलाखतीमध्ये आपलं स्वागत करतो. दोन हजार पाचमध्ये ब्राह्मण समाजाने जालन्यात एक मोठं अधिवेशन घेतलं होतं. त्या अधिवेशनाचे अध्यक्ष म्हणा किंवा त्या अध्यक्ष कार्यक्रमाचे जनक तुम्ही होतात. म्हणजे आता चोवीस वर्षानंतर कुठेतरी ब्राह्मणांच्या हाताला हे आर्थिक विकास महामंडळ लागलेलं आहे, काय सांगाल त्याबद्दल?
मी सर्वप्रथम ई डी टी व्हीचे धन्यवाद मानतो व आपण विचारलेला प्रश्न खरा आहे की ब्राह्मण समाजाचं जे काही जालन्यातलं अधिवेशन आहे त्याचा जनक जरी मी असलो तरी सर्व समाजानं हा जो कार्यक्रम आहे तो उचलून धरला होता, म्हणून हे आपलं अधिवेशन मोठ्या प्रमाणावर झाले. ब्राह्मण समाजाच्या विविध विषयावर अभ्यास केल्याच्या नंतर समाजाच्या असं लक्षात आलं आणि त्यावेळेसची जी काही समिती होती त्या समितीनं ब्राह्मण समाजासाठी आर्थिक विकास महामंडळ मिळावं म्हणून त्या दोन हजार पाच या अधिवेशनामध्ये हा ठराव मांडला होता. कालांतरानं अनेक दिवस गेले, शासनाला आपण पत्र दिले, शासन दरबारी गेलो, प्रशासन दरबारी गेलो, वेगवेगळे मोर्चे आंदोलनं अनेक केलेत, पण शासनानं यावर गांभीर्यानं काही घेतलं नाही.
हम्म.
म्हणून
नाही, कदाचित गांभीर्यानं घेतलं नाही ह्याच्यासाठी नाही की दोन हजार पाच नंतर पाच सात ठिकाणी काही अधिवेशनं झाले आणि त्यानंतर हे अधिवेशनाचे पुंगी वाजली, त्याच्यामुळे कदाचित शासनानं तुमच्याकडे लक्ष दिलं नसेल की झालं आता पाच वर्ष झाले, पाच सहा अधिवेशन झाले, सहा अधिवेशन झाले, असं काही झालं का त्याच्यात?
बरोबर आहे आपलंही की अधिवेशनं खूप मोठ्या प्रमाणावर झाले, पण ज्यावेळेस हा तुमचं हे जे काही अधिवेशन आहे कोणीतरी पाहायला पाहिजे, शासन दरबारातले काही लोक यायला पाहिजेत, त्यांच्याजवळ आपले विषय मांडायला पाहिजेत. पण आपण प्रत्येक वेळेस हे जे काही अधिवेशन भरवायचं आणि अधिवेशनामध्येच ठराव मांडायचे आणि याच्यातून हा शासनापर्यंत ठराव जायचा नाही, म्हणून यदा कदाचित हे मागं राहिलं असं असं मला वाटतं.
हम्म हम्म ओके. तर हे सगळं अधिवेशन मुळात त्याची पेरणी जालना जिल्ह्यातून झाली. त्यानंतर एकोणीस वर्षाच्या प्रवासानंतर दोन वर्षापूर्वी तुम्ही पुन्हा एकदा ह्याच्याविषयी एल्गार करला म्हणा की पुन्हा त्या सगळ्या आठवणींना उजाळा दिला आणि उपोषणाला बसले होते. काय मतितार्थ निघाला त्या उपोषणाचं? काय साध्य केलं तुम्ही त्याच्यातून?
खरं म्हणजे हे दोन हजार आठपासून पहिलं निवेदन दोन हजार आठला जिल्हाधिकारी या ठिकाणी शिंदे नावाचे आपल्याकडे जिल्हाधिकारी होते, त्यांना पहिलं आपण जेव्हा आर्थिक विकास महामंडळ असावं, त्याचबरोबर केवळ आर्थिक विकास महामंडळच नाही तर अनेक मागण्या आहेत हा, त्या मागण्याही आपल्याला मिळाव्यात म्हणून आपण कलेक्टर साहेबाला निवेदन दिलं होतं.
हम्म हम्म बरोबर.
आणि त्याच्यानंतर मग प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक तालुक्यात, प्रत्येक जिल्ह्यात ही चळवळ उभी राहिली आणि ह्या चळवळीच्या माध्यमातून आपण पत्र देत गेलो शासनापर्यंत, पण शा आपली जी काही ताकद एकवटायला पाहिजे तितकी झाली नाही. म्हणून मी परत एकदा अंबेजोगाईमध्ये दोन वर्षापूर्वी एक बैठक घेतली आणि त्या बैठकीत सांगितलं आम्ही आता दोन वर्ष निवेदन देणार आणि त्याच्यानंतर मग जर नाही शासनानं काही दिलं तर मी आपल्या जालना येथे आमरण उपोषणाला बसणार.
आत्ता तुम्ही म्हणले की अंबाजोगाई येथे बैठक घेतली, ब्राह्मण अधिवेशनाची मुहूर्तमेढ जालन्यात रोवली, प्रचंड प्रतिसाद मिळाला, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून लोक आले.
बरोबर.
मग जालना होमपीच सोडून तुम्हाला बाहेर ठिकाणी बैठक घ्यायची का गरज वाटली?
खरं म्हणजे त्या ठिकाणी याच्यासाठी घेतली की एक देवीचं ठिकाण आहे, आईचा आशीर्वाद आहे, जगदंबेचा आशीर्वाद घेऊन आम्ही या परत एकदा चांगल्या कामाला सुरुवात केली.
हम्म
त्याचबरोबर आपल्या बीड जिल्ह्यातील केज येथील धनंजय कुलकर्णी यांनी एक मोटरसायकल रॅली काढली आणि ही चळवळ त्यांनी पण खूप मोठ्या प्रमाणावर जागृत करण्याचा प्रयत्न केला आणि त्यांनी केज ते बीडपर्यंत मोटरसायकल रॅली काढली, धरणे आंदोलन केले.
हम्म हम्म बर.
मग त्यापासून त्यांच्या तिथं परत एक बैठक झाली आमची आणि त्या बैठकीत असं ठरलं की आपण मुंबई आझाद मैदानावर आपण एक मोठं आंदोलन करू आणि सगळ्या संघटना मिळून ते आम्ही आंदोलन केलं आहे.
मग त्याचं फलित काय झालं? आता तुम्ही आत्तापर्यंत आंदोलनं केले, मागच्या वर्षी आठ दिवस उपोषणाला बसले. मला वाटतं अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार तेवीसला तुम्ही जालना शहरात महात्मा गांधीजीच्या साक्षीनं <laughs> त्यांच्या पायथ्याजवळ तुम्ही <laughs> उपोषण केलं होतं. त्याचं फलित काय झालं?
तर म्हणजे त्या अगोदरचं तुम्हाला सांगतो की मुंबई आझाद मैदानावर आम्ही ज्यावेळेस आंदोलन केलं, संपूर्ण महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातून प्रातिनिधिक स्वरूपात मोठ्या संख्येनं लोक तिथं जमा झाले. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी आम्हाला शब्द दिला की आपल्याला ज्या काही मागण्या आहेत, आपलं आर्थिक विकास महामंडळ असेल, मुलांसाठी उच्च शिक्षण मोफत असेल, मुलींसाठी मोफत असेल, वर्ग दोनच्या जमिनी वर्ग एकमध्ये करणं असेल, ब्राह्मण समाजावर होत असलेली चिखलफेक थांबवण्यासाठी एक विशेष कायदा असेल, ह्या सगळ्या मागण्या तत्वतः मान्य केल्या असं त्यांना सांगितलं आणि मग आम्ही त्या तिथून निघून आलो. परंतु परत दोन अनेक वर्ष गेले, हे झालं तेवीस कोरोना आला.
हो,
कोरोना काळाच्या नंतर आम्ही अंबेजोगाईची तुम्हाला
नाही, कोरोना वीस एकवीसला होता, तेवीस मध्ये आता तुम्ही बसला होता.
बरोबर एकू एकोणी एकोणीसला हे मुंबईचं सांगितलं तुम्हाला.
हां हां,
तेवीसला बसायच्या अगोदर आम्ही अंबेजोगाईची बैठक झाली आणि सांगितलं दोन वर्ष आता आपण निवेदन देऊ.
ओके,
त्याप्रमाणे गांधी चमनला आपणही असाल की गांधी चमनला आपण दोनदा आंदोलन केले. त्यावेळेस ते आपले मंत्री पालकमंत्री भेट द्यायला आले, त्यांनाही आपल्या ज्या काही मागण्या आहेत त्या घेतल्या, निवेदन घेतलं, आमदारांनी निवेदन घेतलं, त्यांना शासनापर्यंत हा विषय आपला पोहोचायचा केलं.
बरोबर.
परंतु मला नाही वाटत की कुणी तिथपर्यंत घेऊन गेला. मग शेवटचा पर्याय म्हणून आम्ही अठ्ठावीस नोव्हेंबरला
हम्म हम्म हम्म
आमरण उपोषण करायचं ठरवलं आणि या आपल्या ठिकाणी गांधी चमनला आमरण उपोषणाला अठ्ठावीस नोव्हेंबरला बसलो.
बसले आणि पुन्हा उठले आठ दिवसांना. हातात काय पडलं तुमच्या?
आठ त्या ठिकाणी बरोबर आहे आपलं की ज्यावेळेस उपोषणाला बसलो, उपोषणाची प्रक्रिया माननीय जिल्हाधिकारी साहेब या राज्याचे अनेक नेते मग सगळ्या पक्षाचे नाही आले त्यां
हो, नाही हो ना, मग आले सगळे सगळे नेते आले, कार्यकर्ते आले, अधिकारी आले, भेटले, तुम्हाला आश्वासनं दिले, चॉकलेट दिले, तुम्ही उठले, पुन्हा पुन्हा नागपूरला गेले, हे सगळं झालं, पण हातात काहीच नाही पडलं.
बरोबर आहे. चौदा डिसेंबरला आमची बैठक घेतली नागपूरला, शिष्टमंडळ गेलं.
हम्म
नागपूरच्या बैठकीमध्ये मुख्यमंत्री आत्ताचे मा मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि फडणवीस साहेब यांनी सांगितले की ब्राह्मण समाजाचं महामंडळ आहे ते आम्ही देऊ केलेलं आहे आणि येणाऱ्या कॅबिनेटमध्ये ते आपलं महामंडळ आम्ही देऊ.
हम्म
परंतु त्यांना तसं काहीच केलं नाही.
ओके.
आणि नंतर जुलै महिन्यापर्यंत आम्ही वाट पाहिली, त्यांना त्यांना फोन केले, भेटलो. एक आमचे जे काही दोन प्रतिनिधी आहेत की ते मंत्रालयात सातत्यानं ते संपर्क साधत होते, पण कालांतर काही दिवसातच लोकसभेची आचारसंहिता लागली आणि तो विषय मागं पडला.
मग परत आम्ही शासनाला पत्र दिलं आणि आता जर तुम्ही जर केलं नाही तर आम्ही पंधरा ऑगस्टपासून परत आपल्या इथंच आम्ही आमरण उपोषणाला बसणार.
बरोबर आहे. तुम्ही उपोषणाला बसणार इशारा दिला, तुम्ही उपोषणाला बसले, पण जो साधारणतः वर्षापूर्वी वर्षभरापूर्वीचा जो तुम्हाला प्रतिसाद होता, ब्राह्मण समाजाचा असेल, जालना शहरातला असेल, बाहेरचा असेल, इतर ज्या शाखा आहेत सर्व पक्षीय किंवा सर्व समाजाच्या सर्व शाखीय ब्राह्मण समाजाचा पाठिंबा तो दुसऱ्या वेळेस तुम्हाला दिसला नाही. कदाचित त्यावेळेस बरेचसे तुमच्यावर आरोपही झाले, कारण पहिल्या अधिवेशनात तुम्हाला पटो नाही पटो, पण विषय असा आहे की तुम्ही समाजाकडून समाजानं तुम्हाला पैसा दिला हे सगळं उपोषण चालवायला.
बरोबर,
तुमच्या अवतीभोवती फिरणारी एक वेगळी टीम होती, ठराविक लोकच होते. असं असतानाही जालना समाजातील सगळ्या समाजाने तुम्हाला प्रचंड प्रतिसाद दिला. तिथं बसून राहायचे, ठाण मांडायचे, वेगवेगळ्या पद्धतीचे दबाव त्यांनी प्रशासनावर आणले. हा पहिल्या वेळेसचा अनुभव. हाच वेळेस अनुभव तुम्हाला दुसऱ्या वेळेस नाही आला किंवा प्रतिसाद नाही मिळाला, त्याचे काय कारण आहेत?
खरी गोष्ट आपण जे म्हणतात ते गोष्ट खरी आहे की मी सर्व सर्वप्रथम ह्या समाजाचे जे काही ऋण आहे, जे काही उपकार आहे ते मी कदापि विसरू शकणार नाही. पहिल्या वेळेस जो काही प्रतिसाद भेटला तो अतिशय चांगला भेटला. दुसऱ्या वेळेसचा जो काही प्रतिसाद होता त्यावेळेस श्रावण महिना होता. पौरोहित्य करणारे लोक त्या ठिकाणी बऱ्याच जागेवर वेगवेगळ्या कार्यक्रमासाठी त्यांना जावं लागतं म्हणून तिथं गेले. काही महिला मंडळांना उपवास असतो म्हणून गेले, पण अनेकांनी यायचं आणि जायचं, जसं पहिल्या वेळेस ते कंटिन्यू बसून राहायचे तसं यावेळेस ते बसले नव्हते. ही तर मात्र बाब खरीच आहे. पण बाहेर गावावरून ह्यावेळेस जालना शहरातले लोक जरी फार काय तिथं बसले नसले पण बाहेरून खूप काही किमान दररोज वीस बावीस गाड्या भेटायला यायच्या.
हम्म हम्म
पण आता ते बाहेरगावचे, त्यांना यायचं, भेटायचं आणि लगेच निघायचं, म्हणून यदा कदाचित आपणाला तसं वाटत असेल.
त्यावेळेस एक मोठा आरोप तुमच्यावर हा झाला की तुम्ही हे स्टंटबाजी करत आहात, कारण तुम्ही एका शिवसेनेचे, स्पष्टच बोलायला हरकत नाही, शिवसेनेच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे तुम्ही कार्यकर्ते आहात, तुम्ही नेते आहात, आणि त्यामुळे शिंदे सरकारला कोंडीत पकडण्यासाठी तुम्ही हे मुद्दाम स्टंटबाजी करतायत असाही तुमच्यावर आरोप झालेला होता. आणि त्यामुळं जे भाजपचे असतील किंवा ब्राह्मण समाजाचे भाजपच्या विचारसरणीचे, शिंदेच्या विचारसरणीचे, हे तुमच्याकडे फिरकलेच नाहीत, कारण तुम्ही हे राजकारण करतायत असं त्यांचं मत होतं. याच्यात किती तथ्य आहे?
नाही, खरं म्हणजे सगळेच तिथं आले तर आरोप तर प्र आरोप प्रत्यारोप होतच असतात. माझा काही राजकीय हेतू नव्हता, राजकीय कुठला फायदा घ्यायचा नव्हता.
काही एक दोन जण जर सोडले तर अनेक जण त्या ठिकाणी आले. अनेकांनी नंतर सांगितलं, त्यांना मी सांगितलं बाबा उद्या जर भेटलं महामंडळ समाजासाठी तर काय फक्त जे काही एखाद्या पक्षात आहेत अशा पक्षांसाठीच ते काही महामंडळ नसल, हे सगळ्या समाजाचं आहे. आणि परत एकदा तुम्हाला मी सांगतो, मी काही आज ह्या पक्षात नाही आहे, मी गेल्या पंचवीस वर्षापासून आजही याच पक्षात आहे.
बरोबर. आजही ह्याच पक्षात आहात तुम्ही?
गेल्या पंचवीस वर्षापासून मी शिवसेनेचं काम करतो.
हम्म. बर.
आता शिवसेनेचे दोन झाले म्हणून यदा कदाचित मी उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटात आहे.
मग आता कोणत्या गटात आहेत तुम्ही? बर.
आणि ज्यांना कुणी आरोप केलेत ते तर पंचवीस वर्ष माझ्यासोबत होते.
हम्म हम्म. मग म्हणणं तेच आहे की जे तुमच्या सोबत होते त्यांनीच तुमच्यावर आरोप केलेत.
मागच्या आंदोलनालाही ते
म्हणजे आपलं कसं असतं की दोघं मित्र असले त्याला सगळे खाचखळगे माहीत असतात, घरातले बाहेरचे. अशा मित्रांनीच तुमच्यावर आरोप केले, त्याच्यामुळे ते जरा वाईट वाटायला किंवा समाजात वेगळा संदेश गेलाय तसा.
नाही, समाजाला तर कोणाला काही माहीत नाही. नंतर यांना सांगितल्याच्या नंतर की असं वाट झालं की हे शिवसेनेत आहेत हे त्यानंतर लोकायला माहिती झालं की फार काही मी कुठं बॅनर लावणं, एखाद्या इलेक्शन लढणं, कुठं उभा टाकणं हा काही विषय नव्हता.
हम्म. बर.
माझा एक आवडीचा विषय आहे आणि शिवसेनेत का आहे हे मी तुम्हाला मुलाखत झाल्यावर खरंच सांगाल की मला त्याच्या मागं काय, हे बघा, पक्षामध्ये समाजामध्ये ज्या काही अडचणी होत्या आणि त्या दूर करण्यासाठी एखाद्याची एक मसल पॉवर लागते आणि त्या मसल पॉवरसाठी समाजातल्या कोण पुढे येणार, कोण नेणार आपल्याला, कोण माझ्या पाठीशी उभं राहणार आहे, समाजात येणाऱ्या अडचणी सोडवण्यासाठी मी त्या पक्षात आहे.
नाही, मुलाखत झाल्यावर नाही, ते आताच सांगा तुम्ही मुलाखत. हम्म हम्म. ओके.
आणि त्या पक्षानं आणि जे कोण आता म्हणत की हे उद्धव ठाकरे गटाचे, शिंदे ठाकरे गटाचे किंवा भाजपचे असं म्हणणाऱ्यासोबत मी गेले पंचवीस वर्षे आजही आहे. यदा कदाचित त्यांचा गैरसमज झाला असेल, पण ते पुन्हा ज्यावेळेस महामंडळ डिक्लेअर झालं ते सगळेजण माझ्यासोबत नाचायला होते, म्हणून मला कुठलेही कोणी काही जरी म्हणलं तरी मला त्याच्यात फार मोठं काही दुःख वाटत नाही.
हम्म हम्म. <laughs> ह्या सगळ्या तुमच्या प्रयत्नांना यश आलं त्याबद्दल तुमच्या शुभेच्छा. पण असंही झालंय की मिळाल्यानंतर देखील तुम्ही काही कारणामुळे बॅकफुटवर गेलात. जिथं तुमचं मानाचं स्थान होतं, जिथं तुम्हाला एक दर्जा दिलेला जात होता किंवा दर्जा दिला जात होता की दीपकजी आलेले आहेत किंवा दीपकजींचा दौरा आहे, तो नंतर काही कारणास्तव कमी झाला. मग तुमच्या त्या घरगुती अडचणी असतील किंवा तुम्ही जे दुसरं उपोषण केलेलं ते लोकांना पटलं नसेल, तर तुम्हाला काय सांगता येईल ह्याबद्दल की कशामुळे कमी झाला असेल हा?
नाही, खरं सांगू का तुम्हाला, मी एक नोकरी करणारा माणूस आहे.
हम्म.
सामाजिक कार्यामध्ये माझं कुटुंब सांभाळायचं, तुम्ही म्हणतात ते बरोबर आहे की माझ्या कुटुंबाची अडचण, मला नोकरी करायची, कुटुंबात पैसा आला पाहिजे. आपला समाज एवढा सधन नाही की मला बाबा आता तू एक महिना, दोन महिने, चार महिने आता कंपनीत गेला नाहीस की हे तुझ्याकडं पैसे राहू दे आणि कुटुंबाचं हे कर. म्हणून आज तुम्हाला जरी असं वाटत असलं तर पण मी खरं सांगू का, मी एका खेड्यातून इथं आलेलो आहे.
मला समाजानं इतकं भरभरून दिलं की माझ्या आईवडिलानंतर जर कोणी मला जर काही दिलं असेल तर ते माझ्या समाजानं दिलं आहे. म्हणून मी समाजानं मला आज कुठल्या लेवलला, आज कुठं जरी गेलो तर पहिल्या रांगेमध्ये मला समाज बसवतो. म्हणून असं आपल्याला वाटतं की मला बॅकफुटवर टाकलं, पण नाही. ज्या समाजात माझी ओळख दीपक रणनवरे या नावानं ज्यांना दिली तेच मला आज खांद्यावर घेते, डोक्यावर.
नाही, हे वाटतं असं नाहीत म्हणत आम्ही, म्हणजे आम्ही हवेत गोळीबार नाही करत आहे. मी जालना शहरात परशुराम परशुराम आर्थिक विकास महामंडळ मिळाल्यानंतर जालना समाजात ज्या ब्राह्मण समाजामध्ये एक कार्यक्रम घेण्यात आला, ज्या कार्यक्रमामध्ये ह्या आर्थिक विकास महामंडळ मिळवण्यासाठी संघर्ष योद्धे जे होते त्यांचे सत्कार करण्यात आले. त्या सत्कारात तुम्ही नव्हते. मग आता ते तुम्ही गेले नाहीत का त्यांनी बोलवलं नाही हा माझा विषय नाही, पण ज्यांच्यामुळं हा सत्कार आहे, ज्यांच्यासाठी हा सत्कार आहे, त्याच्यात तुम्ही नसणं म्हणजे तुम्ही बॅकफुटवर गेले असं माझं मत आहे.
नाही, आता यदा कदाचित माझे अनेक सत्कार या ठिकाणी ब्राह्मण सभा गांधी चमन जालना.
नाही, त्याचं कारण असं आहे की तुम्हाला बोलून तुम्ही जर गेला नसाल तर तो भाग वेगळा आहे. आणि त्या कार्यक्रमात असंही होते की ए कोणी राहिले का सत्काराचं, कोणी संघर्ष योद्धा राहिलाय का, परशुराम आर्थिक या रे घेऊन जा रे, हा जो आहे ट्रेंड हे कुठंतरी चौकटीच्या बाहेर गेल्यासारखं आहे. आणि मग ज्यांचे सत्कार झालेत, ज्यांना सत्काराला बोलवलंय त्यांचा हा अपमान नाही का, येऊन घेऊन जा येऊन घेऊन जा म्हणून, असं मग काय सांगाल यावर, तुमचं काय मत आहे?
नाही, खरं सांगतो ना, आता मला तुमचा म्हणण्याचा अर्थ लक्षात आला आहे की ब्राह्मण सभा जालना यांनी मला बोलवलं आणि मी त्या ठिकाणी गेलो, तिथं माझा यथो यथोचित सत्कार झाला.
हां.
त्याचबरोबर मैत्रीय ग्रुप जालना स ब्राह्मण समाज यांनाही मला बोलवलं, त्याही ठिकाणी सत्कार झाला. मी विलास नाईक प्रतिष्ठानला मला बोलवलं, मी आदल्या दिवशी वहिनीकडं गेलो, त्यांना मला हार घातला, मी त्यांचं माझ्या मोठ्या भावाच्या मिसेस आहेत त्या, त्यांचं दर्शन घेतलं आणि मी त्यानंतर दुसऱ्या दिवशी जो काही कार्यक्रम होता त्या कार्यक्रमामध्ये मी त्यांना सांगितलं होतं की ज्या कोण्या लोकांनी किंवा आता आम जालना शहरातले जे काही प पदाधिकारी आहेत किंवा ज्या जे माझ्याजवळ झोपलेत सात आठ दिवस, ज्यांनी आपलं आयुष्यातलं बाहेर गावचे लोक आहेत, अशांची नावं घ्या आणि मग मला तिथे यायला बरं वाटेल.
हम्म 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 बरोबर.
तुम्ही म्हणतात ती गोष्ट खरी आहे की मी त्या सत्काराच्या दिवशी त्या तिथं उपस्थित राहू शकलो नाही.
हम्म
त्याच्या मागचं मुख्य कारण आहे की बाबा जे काही ज्या लोकांनी मेहनत केली, बाहेरगावाचे लोक बोलवलेत, मला अतिशय आनंद झाला की आपल्या शहरात त्यांना बोलवलं, त्यांचा सन्मान केला. पण ज्या लोकांनी खरोखर माझ्या खांद्याला खांदा लावून,
नाही, मी त्या मताशी सहमत आहे की त्यांनी अजून शंभर लोकांचा सत्कार करायचा असतात, त्याच्याबद्दल आमचं दुमत नाही. पण ज्यांनी हे रोपटं लावलं, ज्यांनी हे खस्ता खाल्ला, तोच जर त्या कार्यक्रमाला नसेल तर कुठंतरी समाजाला ते जाणवतं की दरी निर्माण झाली आहे का समाजामध्ये?
नाही, मुळात त्यांचा उद्देश काय होता मला माहीत नाही, पण ज्यांना मला सांगा की माझ्यासोबत अकोल्यावरचे लोक, पुण्याच्या एक मा मॅडम, त्या सात सात दिवस आठ आठ दिवस मंडपात झोपल्या.
बर, होते ना झोप.
मग माझं म्हणणं होतं बाबा त्यांचं नाव घ्या, त्यांना घ्या आमच्या इथं.
हां, म्हणजे थोडक्यात असं की तुम्ही जे सुचवलं ते त्या हां हां
म्हणजे मी त्यांना सांगितलं, ते यादी त्यांना मला सांगितली, म्हणलं बाबा ठीक आहे तुम्ही माझा सन्मान करायलेत, लोकायला बोलवायलेत, इतरांना बोलव, खूप चांगलं झालं म्हणलं, मला खूप आवडलं. पण म्हणलं हे चार सहा नावं तुम्ही अजून घ्या जेणेकरून मला तिथं यायला जागा मिळेल.
हम्म.
आता इथं रात्रंदिवस माझ्या म्हणजे सगळं करायला मला सकाळ झाली की उठून न्यायला, लॅट्रिनला आणायला, ह्याला
म्हणजे थोडक्यात असं झालं की जे आणखी जे हां हां ते ते बाजूला राहिले आणि मग हम्म हम्म
ज्यांनी खरी जे खरे योद्धे आहेत, जे जे खरे योद्धे ते योद्धे आहेत, पण ज्यांना इथं रात्रंदिवस राहून की पाऊस यायला लागला, मग पाऊस यायला तर मला कसं करायचं म्हणून त्यांना स्वतः काठ्या घेतल्या, रात्रभर जागे राहिले त्या काठ्या मंडपाला लावून.
हम्म हम्म
आणि अशा लोकांचं माझ्यापेक्षा मला तर वाटतं माझा सत्कार तर सगळा समाज करायला, गावागावात सत्कार व्हायला समाज, पण यांचा हे लोकांचा सत्कार करणं मला अपेक्षित होतं.
बर, त्या नक्कीच नक्कीच पडद्यामागच्या लोकांचा होणं अपेक्षित होतं तुम्हाला, आणि कदाचित ते झालं नाही म्हणून तुम्हाला कुठंतरी ते खंत वाटली त्याची.
हे आहे नाही म्हणून मी हां मला ते योग्य वाटलं नाही म्हणून मी त्यांना फोन केला की आपण हा जो कार्यक्रम करताय माझ्या या कार्यक्रमाला शुभेच्छा आहे, मी तुमच्यासोबत आहे, पण मी तिथं आल्याच्यानंतर यदा कदाचित माझे ज्यांना जे काही श्रम घेतलेत, परिश्रम घेतलेत, अशा लोकांना वाटतं पहा आम्ही इतकं तुमच्यासाठी केलं आणि आमचा कुठेही तुम्ही साधं झाल्याच सत्काराने एक फुल देऊन आमचा सत्कार केला नाही, म्हणून मी असं केलं.
हम्म हम्म बरोबर, कदाचित येस.
याच्या मागचा माझा तिथं न जाण्याचा कुठलाही वाईट हेतू नव्हता.
हम्म हम्म <laughs> हां हां हां.
माझं एवढंच होतं की बाबा माझी टीम तुटली असती परत.
तुमचं आता एकोणीस वर्षाचं रोपटं आहे, तुम्ही लावलंय, फळं लागलीत, परशुराम आर्थिक विकास महामंडळ स्थापनही झाले, याचं पुढे काय आता? आता हे तर इथपर्यंत ठीक आहे, पन्नास कोटी मिळाले, पुढे अजून त्याचे स मंडळ स्थापन होईल, त्यांचे पदाधिकारी होतील, एवढ्यावरच थांबणार आहे का हे आता, किंवा पुढे लढायला काय आहे? कारण तुम्ही आता बॅकफुटवर आले असं आहे, किंवा आता फळं दिसायला लागलीत, आता कसं गुळ पडला की मुंगळे जमा व्हायला लागतात, तसं ते आता आर्थिक विकास महामंडळ दिसायला लागलं.
नाही,
मग कोणी अध्यक्ष तर झालेले आहेत, कोणी कार्याध्यक्ष, कोणी सचिव, कोणी पदाधिकारी, हे आता पदासाठी तिकडं जायला लागतील, आचारसंहिता संपलेली आहे. तुम्हाला काही पद अपेक्षित आहे का त्याच्यात?
खरं म्हणजे मी तुम्हाला सांगू का, मला समाजाचं काम करणं हेच सगळ्यात मा मोठं माझ्यासाठी फळ आहे. त्याच्यामध्ये आता अध्यक्ष तर शासनानं डिक्लेअर केला आहे, एक उपाध्यक्ष आणि सात अशासकीय सदस्य आहेत.
हम्म हम्म.
माझी प्रामाणिकपणे सांगतो तुम्हाला की माझी इच्छा आहे की ज्या ज्या लोकांना प्रामाणिकतेनं या महामंडळासाठी काम केलं, तर याला सात पदं जी आहेत ती विभाग पाहिजेत.
बर. हम्म.
मराठवाड्यात एक, विदर्भात एक, पश्चिम महाराष्ट्रात जे कोण होतील ते आता शास नाही, माझी तर काही इच्छा नाही आहे, पण मी सांगल त्याला जर शासनानं घेतलं तर मला मी झाल्यासारखंच असं मला वाटेल की किमान आमचा शब्दाला मान द्यावा.
मराठवाड्यातून कोण आहे? तुम्ही तुम्ही इच्छुक आहेत का? हम्म हम्म. बर. कुठल्या जिल्ह्याला मिळा वाटते तुम्हाला?
कुठल्याही जिल्ह्याला भेटो की ज्या लोकांनी ज्या
नाही, तुम्ही आता तुम्हाला जर विचारलंच की बाबा तुम्ही एवढा संघर्ष केला की एखाद्या जिल्ह्याचं नाव सुचवा,
हो तर ते आता मग आता त्याच्यातही परत कसं आहे बघा, पद एक आहे तर आणि आपल्या मराठवाडा मराठवाड्यातले जे काही पदाधिकारी आहेत त्यांच्याशी चर्चा करून किंवा कोणी एक, मला जर काही अपेक्षा नाही आहे पण तुमच्यातलं एखादं जर आहे तर आपण सर्वानुमते एखादं नाव आपण तिथं सुचवावं.
नाही मराठवाड्याच्या एक पदासाठी. हम्म. बर. हम्म हम्म.
ज्यावेळेस समाजातला इतका आनंद पाहतो की समाजानं तेवीस तारखेला महामंडळ डिक्लेअर झालं, मी तर कंपनीत होतो, त्या दिवशी मला कंपनीत न्यायला दोन चार गाड्या आल्या, कंपनीतून घेतलं, गणपतीच्या तिथं आणलं, दर्शन घेतलं, मला तिथंच दहा बारा जणांनी हारं घातले आणि मोठा समाजानं कार्यक्रम ठेवला.
हम्म हम्म. बर.
चमनवर येऊन अनेकांनी फटाके फोडले, हारं घातले आणि हे जे कौतुक आहे, हे जे आहे इथे उपोषणाची आठवण आल्याच्या नंतर हे सगळं विरघळून जातं.
फटाके वाजवले, मी आहे साक्षी.
म्हणून परत एकदा समाजासाठी आपल्याला करावंच लागेल.
नाही, <laughs> तो विषयानुविषय निघाला, गाड्याचा विषय मी खरं तर टाळणार होतो, पण ज्यावेळेस तुम्हाला त्या कंपनीत न्यायला गाड्या आल्या, हे तुम्हाला कंपनीत न्यायला गाड्या आल्या, पण ज्यावेळेस तुम्ही पहिलं उपोषण सोडलं, सरकारनं चॉकलेट दाखवलं, तुम्ही उपोषण सोडलं, मुंबईला नागपूरला बोलवलं, त्यावेळेस तुम्ही पुन्हा एकदा स्वतःच्या गाड्या घेऊ घेऊ फिरलात, असाही आरोप आहे की आता जे काय पैसा होता तो स्वतः दौरे करत फिरलात, समाजाच्या पैशानं तुम्ही दौरे केलेत, असा तो एक आरोप होता.
खरं म्हणजे आता हे बोलणाऱ्याचं असतंच आहे. समाज आपला आजही तुम्हाला सांगतो, आत्ता तुम्हाला नंबर देतो की आंदोलनाच्या मंडप ज्यानं घातलेला आहे त्याचे पैसे देणं बाकी आहे, हे तुम्हाला मी सांगतो.
हम्म. हम्म.
हां, गाड्या घेतल्या म्हणजे मी सांगितलं होतं, हे जर जगदंबेनं जर माझं उपोषण पूर्ण, कुणी आपलं नवस करतं की बाबा झाल्याच्या नंतर बाबा मी दर्शनाला येईन, झालं झालं दर्शनाला गेलो तर त्यावेळेस किती जण गाड्या घेऊन येणार आहे माझ्यासोबत, मी येतो माझी गाडी आहे.
बरोबर. हा हा हा.
आजही तुम्ही जर म्हणले आपल्याला कुठं जायचं आणि गाडी आहेत का, की इतके प्रेमातले लोक आहेत आपल्या की चला बाबा आता तुम्हीच सांगितलं मला मी राजकारणात आहे, मी एखाद्या राजकारण्याला म्हणू शकतो मला तुमची उद्या गाडी पाठवून द्या, मला गावाला जायचं.
बर.
म्हणून फार काही मोठा विषय गाड्या घोड्याचा नाही आहे, पण देवधर्म, लोकांना बोलवलं, लोकांपर्यंत जाणं, संपर्कात राहणं, ह्या तर गोष्टी आता करावंच लागणार आहेत.
तर आता मूळ मुद्दा असा आहे की आता जो एकोणीस वर्षाच्या संघर्षानंतर आपल्या पदरात जे काय पडलं आहे त्याच्यावर तुम्ही समाधानी आहेत का?
नाही, मी मी तर पण आत्ता पहिले त्यांना दिले त्याच्याबद्दल तर समाधान तर व्यक्त करताना करतो, पण पूर्ण समाधानी नाही. कारण आपली जी काही मागणी होती किंवा शासनानं आम्हाला किमान एक हजार कोटी रुपये आमच्या महामंडळासाठी द्यावेत, शासनानं पन्नास कोटी दिलेत, पण बाकीची जे काही त्याचा ढाचा आहे अजून तो पूर्ण झालेला नाही आहे.
हम्म, हम्म.
मग आता आचारसंहिता होती, आता नवीन सरकार येईल, त्या सरकारमध्ये हे ढाचा तयार होईल आणि मग काय काय होईल त्याच्यानंतर पुढची दिशा आपली ठरवता येईल. पण अठ्ठावीस तारखेला आता वर्ष पूर्ण होतं आहे.
हो,
वर्षपूर्तीमुळं पुन्हा हा विषय आपला विसरून जाऊ नये लोकांनी की की बाबा मग काही ना काही ना काही तर काही चालू ठेवावं लागते.
आयरन हा ते मध्यंतरी जसं विसरले होते तसं विसर मग आता अठ्ठावीस तारखेला काय परत निवेदन वगैरे देणार तुम्ही त्या निमित्तानं काही?
आणि नाही, आठ अठ्ठावीस नंतर अठ्ठावीस तारखेला अनेक समाजाचे ऋण आपल्यावर जे आहे की समाजाच्या भेटीगाठी घेणारे.
हां, ओके.
आणि आता आम्ही एक अजून एक नवीन एक सुरुवात केलेली आहे की अठ्ठावीस नोव्हेंबरपासून संपूर्ण महाराष्ट्रभरात प्रत्येक जिल्ह्यावाईज की आपला समाज किती आहे, विधानसभेला किती आहे, लोकसभेला किती आहे, गावात किती आहे, ह्या सगळ्या गोष्टी आपण हे करणार आहोत.
हम्म. हम्म. बर. हम्म.
आणि अठ्ठावीसपासनं सगळ्याशी बोलणं करून सगळ्याला भेटून शासनाला मात्र आमच्या ज्या काही मागण्या आहेत त्या पुन्हा त्यांना स्मरणपत्र देऊन पुन्हा आपल्या नवीन कामाला सुरुवात करणार आहोत.
दीपकजी, तुम्ही आमच्या माझ्या म्हणल्यापेक्षा समाजाचे जे काही तुमच्यावरचा रोष होता, तुमच्यावर जे काही प्रत्यक्ष तुम्हाला विचारू शकत नव्हते, त्या माझ्यामार्फत त्यांनी हा समाजानं तुम्हाला विचारलेला प्रश्नांचा भडीमार आहे, त्याचे तुम्ही उत्तर जी दिलीत ती समाजापर्यंत निश्चित पोहोचतील. तुम्ही आमच्यासोबत बोललात त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.
मी ए डी टी व्हीचे धन्यवाद मानतो की आपण संपूर्ण समाजापर्यंत हा जो काही विषय आहे तो पोहोचताल. आणि समाजालाही विनंती करतो की आता परत आपल्याला एका दोनापासून सुरुवात करायची आहे आणि आपण जास्तीत जास्त लोकांनी या पुन्हा कार्यामध्ये सहभागी व्हावं. आरोप प्रत्यारोप चालतच राहतील. आपण आपले लेकरू चुकलं तर कान धरा, नाही चुकलं तर खूप शाबासकीची पाठीवर थाप द्या आणि समाज नक्कीच थाप देतो.
नक्कीच नक्कीच,
मला काही जरी म्हणलं तर समाजाचे आयुष्यभर ऋण आपण विसरू शकणार नाही. मी आपले खूप खूप आभार मानतो आणि समाजालाही धन्यवाद देतो.
धन्यवाद.